चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की बांगलादेशमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये एकतीस ऑगस्ट पर्यंत कांद्याचा बाजारभाव होणार तीन हजार पार. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की बांगलादेशमुळे आता एकतीस ऑगस्ट पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव होऊ शकतो तीन हजार पार. पण बांगलादेशमध्ये असं काय घडताना दिसत आहे की ज्याच्यामुळे एकतीस ऑगस्ट पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव होऊ शकतो तीन हजार पार. आणि जर देशांतर्गत बाजारामध्ये एकतीस ऑगस्ट पर्यंत कांद्याचा बाजारभाव हा तीन हजार झाला तर मग तिथं आपण कांदा विकायला पाहिजे की थांबायला पाहिजे? चला तर मग आपल्या मनातील या सर्व प्रश्नांची या ठिकाणी जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तरे. व्हिडिओ किती महत्त्वाचा आहे तुमच्या लक्षात आलाय, त्याच्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा अशी आपल्या सर्वांना मनापासून कळकळीची विनंती. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते आणि दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आपल्याला सुद्धा नवनवीन व्हिडिओज हे वेळेवरती बघावयास मिळत राहतात. कुठेतरी याच्यामुळे पुन्हा एकदा विनंती करतो की आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता.
की एकतीस ऑगस्टपर्यंत आता बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव होऊ शकतो तीन हजार पार. परंतु बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये एकतीस ऑगस्टपर्यंत कशा पद्धतीनं होऊ शकतो कांद्याचा बाजारभाव तीन हजार पार? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता या ठिकाणी जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तर. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आणखीन बांगलादेशने भारताकडून कांद्याची खरेदी सुरू केली नाही. पण एक गोष्ट लक्षात घ्या की लवकरच बांगलादेश हा भारतातून कांद्याची रेकॉर्ड खरेदी सुरू करणार आहे. सूत्रांच्या माहितीनुसार पंधरा ऑगस्टच्या आसपास बांगलादेशची कांदा खरेदी निश्चित सुरू होणार आहे आणि सुरुवातीलाच बांगलादेश जवळपास दोन ते तीन लाख मेट्रिक टन कांदा हा पंधरा ऑगस्ट नंतर खरेदी करताना दिसू शकतो. पंधरा ऑगस्ट नंतर बांगलादेशनं समजा एवढ्या मोठ्या प्रमाणात कांद्याची खरेदी सुरू केली तर देशातील बाजारात कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये शंभर टक्के एक मोठा गॅप निर्माण होणार आहे आणि हा जो गॅप असणार आहे तो कांद्याच्या बाजारभावामध्ये एकतीस ऑगस्टपर्यंत रेकॉर्ड तेजी या ठिकाणी आणताना दिसू शकतो. आणि या रेकॉर्ड तेजीमुळे अखेर एकतीस ऑगस्टपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव तुफान तेजी दाखवत सुरुवातीला दोन हजार आणि त्यानंतर तीन हजारापर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको. याचा अर्थ लक्षात घ्या की पंधरा ऑगस्ट नंतर सुरू होणाऱ्या बांगलादेशच्या रेकॉर्ड खरेदीमुळे कांद्याचा बाजारभाव हा एकतीस ऑगस्टपर्यंत होऊ शकतो आता तीन हजार पार. अशा परिस्थितीत विक्रीचा विचार करत असाल तर जेव्हा केव्हा कांद्याचा भाव दोन हजाराच्या वर जाईल तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायला पाहिजे, ज्यामुळे होणार आपला खूप खूप फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आपणास आवडलाय म्हणून लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या वेळेत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो. खूप खूप आभार.